नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण कांदा लसूण न वापरता दुधीची टेस्टी भाजी कशी बनवायची ते पाहूया. अर्धा किलो घेतलेला आहे मी दुधी आणि पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कोवळा दुधी वापरायचा आहे. आता दुधी सोलून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला कापून घ्यायचं आहे 4 भाग करून. जर एकदम कोवळा असेल ना तर बियांसकट वापरा. आता एकदम बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. जितक्या बारीक फोडी कराल तितकी भाजी लवकर शिजेल. आता फोडणी देऊन घ्यायची आहे. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकायचा आहे, हिंग टाकायचा आहे. त्याच्यानंतर टॅमॅटो घ्यायचा आहे आपल्याला एक बारीक कापलेला मीडियम साईजचा. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. टॅमॅटो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून टाकला तरी चालेल. आणि चांगला टॅमॅटो मऊ होऊन द्यायचा आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर हळद पावडर टाकायची आहे, मिरची पावडर टाकायची आणि फक्त जिरा पावडर टाकायची, बाकी काहीच टाकायचं नाही आहे. जैन लोकांच्या पद्धतीने ही भाजी मी बनवली आहे. आता हे मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. जितका चांगला मसाला परताल तितकी भाजी टेस्टी बनेल. जी दुधी आपण कापून घेतलेली आहे धुवून घ्यायची आणि ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता ही भाजी आपल्याला 2 मिनटं पहिल्यांदा परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. पहिल्यांदा वाफेवर शिजवून द्यायचं आहे 5 मिनटं. लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची. 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि दही ताजं घ्यायचं, नाहीतर मग आंबट दही असेल तर भाजी आंबट होईल. आणि ते टाकायचं आहे. थोडंसं पाणी पण टाकायचं आहे. दही मिक्स करून टाकायचं आहे चांगलं. आता 15 ते 20 मिनटं भाजी आपल्याला शिजवून द्यायची आहे लो फ्लेमवर. आणि मस्त आपली भाजी तयार झाली आहे. मधून मधून चेक पण करायची आहे, भाजी शिजली की नाही ते चेक करायचं आहे. मऊ शिजला असेल दुधी तर आपली भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकायची. जे कांदा लसूण खात नाही त्यांनी अशी भाजी बनवून बघा.